सुंदर रम्य आणि मंत्रमुग्ध अशी सकाळ आणि बिंदू स्वरूपात दिसणारं हे छोटंसं रॉकेट चाललेलं आहे पूर्वेच्या दिशेने आणि इकडं अजून पश्चिमेच्या दिशेला चंद्र पण अजून मावळलेला नाही. ह्या पक्षाचा आवाज ऐका. उजव्या साईडला मस्तपैकी पक्षाचा आवाज तर डाव्या साईडला साईबाबाच्या मंदिरातील भक्तिगीत.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आता मस्त बाजारात वाटाणे आलेली आहेत, म्हणून मग आता नुसता धडाकेबाजच चालू आहे ह्या वाटाण्याच्या रेसिपीचा. तर आता पण मी बनवणार आहे वाटाण्याची भाजी. मागच्या वेळेस बनवली होती मी हिरव्या वाटाण्याची भाजी, पण आज मी थोडीशी वेगळी म्हणजे एक पदार्थ जास्त ॲड करून घालणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते साहित्य काय काय आहे आणि डायरेक्टच सुरुवात करूया आपण.
वाटाण्याची भाजी यापूर्वी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, फक्त कांदा घालून करणार आहे, बाकीचे सर्व तीच साहित्य आहे आणि वाटणामध्ये शेंगदाणे हे जास्त ॲड केलेलं आहे. तर चला म्हटलं आता यापेक्षा मी तुम्हाला आज काहीतरी वेगळं सांगणार आहे, ते जरूर ऐका.
चला मी आज सांगणार आहे सुखी जीवनाचे रहस्य. तर यात कोणकोणत्या गोष्टी येतात? प्रेम, शांती, ध्यान, भावनांना वाट देणे. तर प्रेम म्हणजे ज्या घरामध्ये प्रेम असते तिथे यशाबरोबर धनसंपत्तीचेही आगमन होते. तर ह्या संदर्भात मी एक कथा ऐकवते तुम्हाला की यामध्ये प्रेमाला अधिक महत्त्व का दिलेलं आहे. तर चला, पौराणिक काळातील ही गोष्ट आहे. एका गावात तीन साधू राहत होते. ते तिघेही गावात भटकंती करून भिक्षा मागत असत आणि मिळालेल्या भिक्षेतून आपला उदरनिर्वाह करत होते. एक दिवस गावातील एका महिलेने तिन्ही साधूंना आपल्या घराबाहेर पाहिले. महिलेने त्यांना आपल्या घरी जेवण करण्याचा आग्रह केला, पण घरात प्रवेश करण्यापूर्वी एका साधूने तिला विचारले की आपले पती आपल्या घरात आहेत का? पण महिलेने घरात एकटीच असल्याचं सांगितलं. त्यामुळे साधूंनी सांगितले की जेव्हा आपले पती आणि मुलं घरी येतील तेव्हा आम्हाला आमंत्रित करा. असे सांगून तिघेही साधू निघून गेले. सायंकाळी पती आणि मुलगी घरी आले तेव्हा महिलेने घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यामुळे तिच्या पतीने साधूंना जेवू घालण्यासाठी होकार दिला.
दुसऱ्या दिवशी महिला तिन्ही साधूंना आमंत्रण देण्यासाठी आश्रमात गेली, पण ते तिघे एकत्र जेवण करण्यासाठी कोणाच्या घरी जाऊ शकत नसल्याचे साधूंनी साधूंनी महिलेला सांगितले. महिलेने त्यांचे कारण विचारले तर त्यांनी सांगितले की आमचे नाव धन, यश आणि प्रेम आहे. त्यामुळे साधूंनी महिलेला सांगितले की आपल्या पतीला विचारून सांगा की आपण आमच्याबरोबर कोणाला आपल्या घरी बोलवण्याची इच्छा आहे. महिलेने घरी येऊन आपल्या पतीला घडलेला प्रकार सांगितला. यावर महिलेचा पती म्हणाला की आपण धनाला आपल्या घरी बोलूया, यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. पण लगेच त्यांची मुलगी म्हणाली की आपण प्रेमाला आपल्या घरी बोलू, कारण प्रेमापेक्षा या जगात काही श्रेष्ठ नाही. मग त्या पती पत्नीला त्या मुलीचे म्हणणे पटले आणि मग त्यांनी तिचं ऐकलं आणि महिले महिला आश्रमात जाऊन प्रेम नावाच्या साधूला जेवण्यासाठी आमंत्रण केलं. प्रेम नावाचे साधू त्या महिलेसोबत निघाले असता इतर दोघेही साधू त्यांच्याबरोबर येऊ लागले. त्यामुळे त्या महिलेने विचारले की आपण तर म्हणाला होता की आपल्यापैकी एकच जण आमच्या घरी जेवायला येईल, पण आता आपण तिघेही का येत आहे? यावर साधूने महिलेला सांगितले की आपण जर धन किंवा यशाला बोलवले असते तर दोघांपैकी फक्त एकच आपल्या घरी आला असता, पण आपण प्रेमाला बोलवले आणि जिथे प्रेम असते तिथे धन आणि यश आपोआप येत असतं. मग कथेची शिकवण काय सांगत आहे, तर आपण आयुष्यात सर्वात अधिक महत्त्व प्रेमाला दिलं पाहिजे. ज्या घरात प्रेम असते तिथे सुख, शांती आणि संपन्नता सदैव राहते. घरात प्रेम असल्यामुळे व्यक्ती चांगले काम करून धन प्राप्त करू शकतो. कशी वाटली तुम्हाला ही कथा? जरूर कमेंट करा. जीवनाचे रहस्य यामध्ये आपण प्रेमाचं पाहिलं. आता त्यानंतर बघूया शांती. य शांतीमध्ये कसं, शांती कशामुळे येते, म्हणजे शांती आपल्याला कशा कशातून मिळते. बघा, योगासनामधून ध्यान करा किंवा आनंदाने जीवन जगण्यासाठी आवश्यक त्यावेळेस बिनधास्त व्यक्त होऊन भावनांना वाट करून द्यायची. मनामध्ये क्रोध, अहंकार जोपर्यंत असेल ना तोपर्यंत शांती मिळू शकत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे ध्यान. ध्यान ध्यान केल्याने सुद्धा अगदी मनशांती मिळत असते. अगदी एकाग्रतेने काय करायचं, ध्यान करायचं, ते रोज सकाळी किंवा पहाटे ब्रह्ममुहूर्तावर केल्यावर अतिउत्तम. आणि त्यानंतर म्हणजे गोष्ट आणखीन कोणती, तर भावनांना वाट करून देणे. तर कसं आहे, आपल्या ज्या भावना असतात मनामध्ये, ते मनात ठेवून ठेवून कुढत बसण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगत जा. म्हणजे आपल्या कशा मनातील भावना मोकळ्या केल्यानंतर मनावरचं दडपण निघून जातं आणि अगदी हलकं हलकं वाटतं. तर हे जे चार पाच गोष्टी आहेत हे सुखी जीवनाचे रहस्य कोणकोणते, तर हे तुम्हाला कसे वाटले जरूर कमेंट करा. चला मी आता माझी भाजी जवळजवळ झालीच, हे मी कथा आणि हे बाकीच्या चार पाच गोष्टी सांगेपर्यंत. आणि मी काही एवढं तुम्हाला सांगितलं नाही भाजीत काय, ते तुम्हाला दाखवलं, त्याच्यावरून तुम्हाला कळालेलंच असेल की मी भाजी आता मध्ये काय काय टाकलेलं आहे. तर जवळजवळ कुंडाभर वाटाणे होते आणि एकदम अशी घट्ट झाली, कारण त्याच्यामध्ये कांदा पण टाकलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट पण पडलेला आहे. आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्ही बघितल्या मी काय काय टाकलेलं होतं. खोबरं खोबरं पण वाटून टाकलं होतं, लसूण वाटून टाकलं होतं आणि शेंगदाणे तरी ते वाटण होतं. आणि त्याच्यानंतर मग काय कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ह्या गोष्टी आणि बाकीचे तिखट मसाले, एवढ्या याच्यामध्ये ही आपली भाजी अगदी साध्या पद्धतीने झालेली आहे. तर चला आता मी भाजी वाढवते आणि मला बाकीचे पण काम आहे, म्हणजे धुणं वगैरे पण आहे, ते पण करायचं आहे. कालपासनं आम्ही गव्हाच्या हार्वेस्टर मशीनची वाट पाहत आहेत, पण काय झालं की कालपासनं आम्हाला काही ट्रॅक्टर मिळत नाही. म्हणजे कसं की हार्वेस्टर म्हटल्यानंतर डायरेक्ट गहू आपला शेतामधूनच त्या मशीनमध्ये तयार होणार आहे, म्हणजे तो मशीनमध्ये साठवला जाणार आहे. मग त्यानंतर तो ट्रॅक्टरमध्ये टाकायचा, मग तो ट्रॅक्टर मग ट्रॅक्टर आपल्या घरी घेऊन यायचा आणि मग त्याची पोती बांधायची किंवा गोणी बांधायची. तर हे सर्व करायला त्यासाठी तर ट्रॅक्टर महत्त्वाचा आहे. तर मग मग तेच कुठं भेटल्यानंतर मग हे हार्वेस्टर आपल्या इकडे येणार आहे आणि मग आपलं हार्वेस्टिंगचं काम होणार आहे गव्हाचं. गव्हाचं म्हणजे हार्वेस्टिंग पद्धतीनेच केलं जातं असं काही नाही, थ्रेशर मशीनमधून सुद्धा होतं. तर आम्ही दोन वर्षापूर्वी दोन्ही पद्धतीने केलं होतं. तुम्हाला जर याची व्हिडिओ बघायची असेल तर आपल्या कम्युनिटी पोस्टला लिंक दिलेल्या आहे, त्याला टच करून तुम्ही पाहू शकतात. म्हणजे तुम्हाला दोन्ही पद्धतीचं हे कळून जाईल, थ्रेशर मशीनचं आणि हार्वेस्टिंग मशीनचं.
आपल्या वाटाण्याची भाजी झाली का बघूया. झालेली आहे. तर अशी वाटाण्याची भाजी आपण वाटाण्याची भाजी आपण कशा कशाबरोबर खाऊ शकतो? गव्हाच्या पोळीबरोबर म्हणजे चपातीवर, गव्हाच्या चपातीवर किंवा ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि सोबत जर भात असलं ना, आ हा हा मस्त. कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो पण टाकले आहे, त्याच्यामुळं भाजी खाताना आपल्याला लिंबू पिळून घ्यायची काही गरज नाही आहे. तर चला भाजी झालेली आहे आणि यानंतर मस्तपैकी वाटाण्याची भाजी, ज्वारीची भाकरी, भात असा आजचा बेत.
आता काकांचं काम चालू आहे. आता दिवसभर लाईट आहे, त्याच्यामुळं पाणी राहताना आत्ताच नुकतंच लाईट आली म्हणजे मोटरीची, त्याच्यामुळं मग आता पाणी चालू झाले तर काका लगेच आले आणि ह्या पाईपाने आता सर्व हे फुलझाडं जे आहेत ना त्यांना पाणी देत आहे. ड्रॅगन फ्रूट आहे, बरंच दोन तीन ड्रॅगन फ्रूट आहे लावले होते, त्याच्यातले जळाले काही काही आले, म्हणूनच ते एकाच वेळेस तीन तीन चार चार लावलेली आहे.
आणि तुम्हाला मी एक विशेष दाखवते. इकडं झाले पा पा पानं पा, सकाळचं झाडणं आता दुपारी झाडावं लागणार आहे मला असं वाटतं. तर आपण हे जे लावलेलं होतं ना अर्ध कापून त्या दिवशीच लावलं होतं ना, इथं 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 लावलेलं आहे हे. तर हे लावलेलं बघा, हे डोंगळे येणार आहे म्हणजे कांद्याचं फुल आणि याच्यामध्ये बी धरलं जाईल. तर आपल्याला किती बी होईल हे की नाही, तर एवढं याच्यामध्ये येईल तेवढं. हे इकडे एक आहे बघा, हे इकडं फुल आलेलं आहे, डोंगळे आले डोंगळे. चला काकांनी तिकडे लावून दिले, आता मी तरी लावून देते तिकडे. चला हे किती सुकलंय हे पाय, हे एक सुक सुकलंय इथं, इथं पण एक सुकलंय, दुसरं पण सुकाय सुकलंच त्याच्यातलं. त्याच्यातलं हे दोन आलेली ते ते एक गेलंय त्याच्यातलं ड्रॅगन फ्रूटमधलं रोप. आणि आता यांना पाणी देते छान मस्त. आता संध्याकाळच्या टायमाला सुद्धा झाडावं लागतं का काय काय माहिती. हे किती पानं पडले तिथं. चला आता हे भरत आहे तर बसावंच लागेल, कारण कसं हे लगेच भरूनही जातं आणि म्हणून ते पाणी पार तिकडं खाली खाली जाते. तर म्हटलं बसावं सावलीत आणि पाणी पण देणं होईल. इथं द्यायचं आहे तिथं द्यायचं. आणि पुदिन्याचं जे रोप आहे ते, आणि आता ते तुम्हाला कांद्याचं दाखवले ना पात वगैरे, त्याला डोंगळे आलेले, त्याला पण देते, म्हणजे मस्त असं फूल येईल. चला हे झालंय. आणि बघा किती मस्त याचं फूल आहे, अगदी सुंदर, किती राणी कलर आहे, तर किती भारी आहे. वाव, असे कर्ण फुलासारखे वाटतात अगदी. याला झाल्यानंतर इकडच्या बाजूला लावलं. आता हे भरून झाल्यानंतर काय गड्या, फक्त हे एवढं भरलं, तिथून हे एवढा फाफा भरला आणि हे इकडं चाललंच होतं नुकतंच, तर पाणी गेलेलं आहे बघा. आता याची वाट बघायची, ज्या वेळेस येईल तेव्हा. नळ पण चालू आहे, सगळा खेळ लाईटीवर. चला आता तुम्हाला पुन्हा किचनमध्ये घेऊन आलेली आहे आणि माझ्या हातात आहे रवा. आता काही रवा बिवा नाही करायचा, नाही शिरा करायचा, नाही उपमा करायचा. तर हा रवा मी आता काय करणार आहे, किचन टिप्स आहे. तर हा आणला होता आत्ताच दुकानातून आणि बरेच दिवस झाले, म्हणजे जवळजवळ आठ दिवस झाले किराणा बाजार आणून आणून ठेवलेला आहे. आणि आज भाजू उद्या भाजू असंच चालू होतं. तर फायनली म्हटलं आज तर भाजूनच घ्यावा म्हटलं, आणि म्हणून मी आता हा आणणार रवा काय करते आता भाजून घेते. तर रवा का भाजते, तुम्ही म्हणाल की ज्यावेळेस क ज्यावेळेस आपण शिरा बनवतो त्यावेळेस तर भाजतोच किंवा उपमा बनवतो त्यावेळेस भाजतोच. हां बरोबर आहे. रव्याला काय होतं की बघा आठ दिवस ठेवा, पंधरा दिवस ठेवा, महिना ठे महिनाभर महिनाभरानंतर काय होतं की त्याच्यामध्ये आळ्या होतात, जळमटं होतात आणि किंवा सोंडे लागतात. तर हे सोंडे वगैरे किंवा जळमटं होऊ नये यासाठी रवा नेहमी काय करायचा, भाजून ठेवायचा. आता मी असं म्हणत नाही की अगदी गुलाबीच भाजावा, अगदी थोडंसं म्हणजे तो आकसून घेतला ना, त्याचं मॉइश्चरायझर जे असतं ना, हे बघा त्याचं जे मॉइश्चरायझर आहे ना ते फक्त आपण त्याचं काढायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये जे पाण्याचा अंश असेल, मॉइश्चरायझर असं काय म्हणतात ते आपल्याला काढायचं आहे आणि तेवढ्यापर्यंत आपल्याला भाजायचं आहे. खूप असा भाजायचा नाही आहे, म्हणजे दिसायला पांढरट दिसेल, फक्त एवढंच की तो कडक स्वरूपात झालेला असेल असा, म्हणजे आणखी त्यापेक्षा बारीक. तर मी आता भाजून घेते. आणि मी कधी पण म्हणजे दुकानातून जर आणला ना तर मग मी असा थोडाफार आहे ना असा भाजला, असं म्हणजे अगदी नकळत असं खूप नाही, असं हलका हलका भाजला ना, आणि ज्यावेळेस मग मी करते ना त्यावेळेस मग पूर्ण भाजून घेत असते. तर बघा झालाय आपला, पण कसं आहे आता ही कढई कढई गरम आहे ना म्हणून मी तरी वर खाली करते, कारण खाली नको लालसर थोडंसं व्हायला. तर कसं कसं आता मी भाजलंय दाखवते. हे बघा स्पष्ट दिसत असेल अगदी, म्हणजे आकसला आहे हा सगळा आणि गरम आहे तो. हे पहा अशा पद्धतीने खूप लालच नाही आहे, बिलकुल लाल नाही आहे, गुलाबी पण नाही आहे, फक्त पांढरट आहे. आणि असा भाजला आहे मी. असा जरी भाजला ना तरी काही आळाया सोंडे लागत नाही त्याला. तर ही किचन टिप्स आहे, म्हणजे रव्यामध्ये अळाया होऊ नये, सोंडे लागू नये, म्हणजे जास्त करून अळाया जळमट होऊ नये, रव्यामध्ये अळा अळाया जळमट होऊ नये यासाठी काय करायचं, ही किचन टिप्स तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. आणि कसं आज मला भाजायचं होतं ना, तसं मी ह्यापूर्वी पण सांगितलेलं आहे किचन टिप्स, पण ते कसं सांगितलेलं आहे, पण ते एकत्र पद्धतीने सांगितलेलं आहे, म्हणजे असं करून दाखवताना. पण आता हे जसं जसं काम येत आहे तसं तसं सांगत जाईन. हे याला थंड होऊन द्यायचं, मग ते बरण्या वगैरेमध्ये भरायचं, ज्याच्यात भरायचं आपल्याला साठवायचं आहे त्याच्यात. दुपारचे साडेचार वाजले. सकाळचं तर झाडतोच, पण आता दुपारचं सुद्धा झाडावं लागू राहिलेलं आहे. इकडून मी झाडते आणि तिकडून अक्का, दोघींच्या बाजू दोन्ही बाजूनी दोघींचं काम चालू आहे.
कसं दुपारचं झाडल्यानंतर मग सकाळी एवढे पानं आहे ना खूप झाडावं लागत नाही. दिवसभर इतकं वारं पण असतं ना आणि त्या वाऱ्यामुळे आणखीन पानं पडतात. आणि मग काय, सकाळचं साफसफाई करून जेवढं स्वच्छ केलेलं असतं ना ते दुपारपर्यंत पुन्हा पानं पानं होऊन जातात. आणि मग काय दुपारीसुद्धा आम्हाला झाडावं लागतं. आता बघा ना किती पानं आहे. सकाळी तर मी झाडलेलं पण होतं, सकाळी तर काही केलं नाही, म्हटलं काय हे रोज रोज <laughs> झाडायचं, व्हिडिओ काढायचा. त्याच्यामुळे मी डायरेक्ट रेसिपीचंच लॉग बनवला. म्हणजे सकाळीही दोन तास जातातच आणि संध्याकाळीसुद्धा दोन तास जातातच हे झाडायला. पण मग संध्याकाळी झाडल्यानंतर असं आहे की आका म्हणे की सकाळी ना जास्त पानं पडत नाही, कारण कसं आपण संध्याकाळी सगळं झाडून घेतलेलं असतं आणि फार काय फार थोडंफार म्हणजे चिमण्या पक्षी जेव्हा उडून जातात किंवा वारं सुटलेलं असलं तर मग तेवढे ते पानं हालून पुन्हा म्हणजे वाळलेले पानं खाली पडतातच. आता काय ही पानगळच होऊ राहिलेली आहे. जरी आता पालवी फुटली तरी पण उन्हाळ्यामध्ये पानगळ होणारच, कारण कसं ऊन खूप असतं आणि अशा वेळेस झाडं पुन्हा काय करतात, पानं टाकायला सुरुवात म्हणजे गळायला सुरुवात करतात. चला आता मी तुम्हाला दाखवते किती छान दिसतं हे सर्व स्वच्छ केलेलं. चला आता आजचा Vlog मी इथपर्यंतच थांबवते.